बदलापूर शहरातील उपजिल्हा रुग्णालय हे पूर्व परिसरातील नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे सार्वजनिक आरोग्य केंद्र मानले जाते. वाढती लोकसंख्या आणि वाढती रुग्णसंख्या लक्षात घेऊन येथे विविध सुविधा उभारण्यात आल्या असल्या तरी प्रत्यक्षात मूलभूत नियोजनाच्या अभावामुळे त्या पूर्ण क्षमतेने वापरात येत नसल्याचे वास्तव समोर आले आहे. पावसाळा तोंडावर असताना रुग्णालयातील अपूर्ण कामे आणि तांत्रिक अडचणी प्रशासनाच्या उदासीनतेकडे निर्देश करीत आहेत. सध्या रुग्णालयाची अधिकृत क्षमता 30 बेड्सची असून वाढत्या गरजेनुसार अतिरिक्त 20 बेड्सची व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र हे अतिरिक्त बेड्स वरच्या मजल्यावर असल्याने रुग्णांना तेथे दाखल करण्यासाठी आवश्यक असलेली लिफ्ट किंवा रॅम्पची सुविधा उपलब्ध नाही. परिणामी गेल्या 2 वर्षांपासून ही वाढवलेली बेड क्षमता वापरात आलेली नाही. वृद्ध, दिव्यांग आणि गंभीर आजारी रुग्णांसाठी ही परिस्थिती अधिकच गंभीर ठरत आहे. रॅम्प बांधकामासाठी मार्च 2025मध्ये टेंडर काढण्यात आले होते, तर सप्टेंबर 2025मध्ये वर्क ऑर्डर देण्यात आली. 6 महिन्यात काम पूर्ण करण्याचे आदेश असतानाही आज तागायत कामाची गती अत्यंत संथ असल्याची तक्रार आहे. यामुळे केवळ बेड्सच नव्हे, तर रुग्णालयात सुरू होऊ घातलेले डायलिसिस सेंटरही रखडले आहे. आवश्यक उपकरणे रुग्णालयात उपलब्ध असूनही रॅम्प नसल्यामुळे रुग्णांना तेथे नेणे शक्य होत नसल्याने हे सेंटर सुरू करता आलेले नाही. दरम्यान पावसाळा जवळ येत असताना आणखी एक गंभीर समस्या समोर आली आहे. रुग्णालयाच्या इमारतीतील स्लॅबमधून पावसाळ्यात पाणी गळत असल्याच्या तक्रारी आधीपासून आहेत. यावर उपाय म्हणून सोलर शेड किंवा संरक्षक व्यवस्था करण्याचे नियोजन करण्यात आले होते. मात्र सोलर पॅनल्स अद्याप टेरेसवरच पडून असून त्यांचे इन्स्टॉलेशन झालेले नाही. सोलर शेड नसल्यामुळे स्लॅबवरील पाणी थेट आत झिरपण्याची शक्यता असून त्याचा परिणाम वॉर्ड्स, उपकरणे आणि रुग्णांच्या सुरक्षिततेवर होऊ शकतो. पावसाळ्याआधी योग्य नियोजन करून रॅम्पचे काम पूर्ण करणे, सोलर पॅनल्सचे इन्स्टॉलेशन करणे आणि गळती रोखण्यासाठी आवश्यक दुरुस्ती करणे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात कोणतीही ठोस तयारी दिसून येत नाही. सध्या रुग्णालयात 40हून अधिक ओपीडी नियमितपणे घेतल्या जात असून रुग्णसंख्या सातत्याने वाढत आहे. अशा परिस्थितीत अपूर्ण सुविधा आणि पावसाळी धोके रुग्णसेवेवर गंभीर परिणाम करू शकतात. कोट्यावधी रुपयांचा खर्च करून उभारलेली इमारत, वाढवलेले बेड्स, डायलिसिस उपकरणे आणि सोलर पॅनल्स असूनही केवळ नियोजनाच्या अभावामुळे नागरिकांना त्याचा लाभ मिळत नसल्याची खंत व्यक्त होत आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी सर्व अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करून बदलापूर उपजिल्हा रुग्णालयातील सुविधा कार्यान्वित कराव्यात, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे.